lokshahi म्हणजे काय आणि lokshahi आमच्या पूर्वजांनी किंवा आमच्या नेत्यांनी आमच्यासाठी का अंगीकारली?
ते lokshahi जी आली ना ती स्वातंत्र्य आंदोलनाच्या गर्भातून आलेली आहे. की या देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढाई करणारे जे लोक होते, स्वातंत्र्याच्या अगोदरच वेगवेगळ्या पदावर सत्तेमध्ये लोक जात आहेत. ते लोक पाहिल्यानंतर असं लक्षात यायला लागलं की आपल्या लेकरांचं भविष्य काय, या या राज्यव्यवस्थेमध्ये आपली मुलं टिकू शकतात का. नंबर एक, तुम्ही बघा टी व्हीवर ज्या झडपा चाललेल्या असतात त्या म्हणजे डुकरं एकमेकाशी झुंजत आहेत असं चित्र ते तयार होते. इतकी घाणेरडी गोष्ट ते करतायत, म्हणजे गटारामध्ये असल्यासारखं वाटायला लागतं. तर हे का झालं ह्याचा विचार आपल्याला करायला लागेल. नंबर दोन, जे सत्तेमध्ये जातात ते गबर होतात. म्हणजे मी कोणत्याही लोकप्रतिनिधीचं मूल्यमापन दोन गोष्टीवर करतो. राजा निवडायचा पण वंश परंपरेनं नाही निवडायचा. राजाला मतदान करायचं, कोणीही व्यक्ती राजा होऊ शकतो आणि लोक ठरवतील त्याला राजा करायचं, त्याचा वंश परंपरेशी संबंध नाही.
नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दरवेळेस आपण सामाजिक परिप्रेक्ष्यावर नेहमीच चर्चा करतो. सामाजिक घटना, सामाजिक विषय आणि सामाजिक बांधिलकी या सगळ्यांचा विषय सुरू होतो ते सामाजिक ज्या समाजातल्या समूहावर, आणि या समाजाच्या समूहासाठी बांधून ठेवण्यासाठी आम्ही ज्या पद्धतीच्या लोकशाहीचा अवलंब केला आहे, ज्या पद्धतीने lokshahi रुजवली, त्या लोकशाहीच्या माध्यमातून जी प्रक्रिया आज आमच्या समोर आहे त्याच्या संदर्भातून उजाळा देण्यासाठी महाराष्ट्राचे नव्हे तर भारताच्या बुद्धिपटलावर ज्यांचं चर्चा केली जाते, ज्यांच्या मताशिवाय काही गोष्टी पूर्ण होत नाहीत, असं व्यक्तिमत्व आज आपल्या भेटीसाठी आपण आमंत्रित केलं आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक सारीपाटामध्ये राजकारण हा ही भूमिका कशासाठी आहे आणि राजकारणाची महती काय हे जर जाणून घ्यायचं असेल तर राजकारण नेमकं म्हणजे लोकशाहीची मूळ बीजे काय आहेत याच्यावर आपल्याला उजाळा देणं गरजेचं आहे. आणि हेच उजाळा देण्यासाठी अमरजी आपल्यासोबत आजच्या या चर्चेत सामील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक समरसता, सामाजिक बांधिलकी आणि लोकशाहीची खरी मूल मूल्य काय आहेत हे जपण्यासाठी आपण आज चर्चा करणार. नमस्कार.
नमस्कार.
अमरजी, आपला परिचय देणं मला या म्हणजे ये बात बोले तो या गोष्टी सगळ्या सांगताना मला खूप म्हणजे परिचय देताना खूप जटिलता जाते, पण तुमचं कोणतं व्यक्तिमत्व सांगू, कशा पद्धतीने सांगू, पण एक एक लोकशाहीचा अभ्यासक म्हणून तुमची जी भूमिका आहे त्याचा परिचय देताना मला आनंद वाटला. आणि त्या संदर्भातून आपण नेमकं lokshahi म्हणजे काय आणि lokshahi आमच्या पूर्वजांनी किंवा आमच्या नेत्यांनी आमच्यासाठी का अंगीकारली या संदर्भात थोडंसं तुमचं काय मत आहे याबद्दल जरा मांडताल.
धन्यवाद. lokshahi या विषयाची चर्चा आज करणं फार महत्त्वाचं आहे. त्याचे अनेक संदर्भ आहेत. त्याच्यातला ताजा संदर्भ असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि सामान्य माणूस हा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो, म्हणून ग्रामीण भागामध्ये खऱ्या लोकशाहीचा धडा हा पोचला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही जो विषय निवडला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. lokshahi ही गोष्ट जी आहे खरं तर भारतामध्ये फार पुरातन काळापासून भारतामध्ये चालत आलेली आहे. त्याला गणपरिषद म्हटलं जायचं. गौतम बुद्धाच्या काळात, त्याच्या अगोदरच्या काळात ही अनेक गण असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण ही आधुनिक lokshahi जी आली ती युरोपमधून आली आणि एक जगामध्ये मोठा ऐतिहासिक घटना त्यावेळेला घडली. घटना अशी होती की पूर्वी राजा आणि धर्म ह्या दोन गोष्टी एकत्र असायच्या. जो धर्माचा नायक आहे तोच राज्याचा नायक असायचा आणि वंश परंपरेनं ती परंपरा चालायची राजघराण्याची. रेनेसान्स झालं. रेनेसान्स युरोपमध्ये झालं. रेनेसान्स म्हणजे प्रबोधनाचं पर्व तिथं आलं आणि त्यावेळेला पहिल्यांदा जगामध्ये lokshahi नावाची गोष्ट आली. लोकांनी सांगितलं की राजा निवडायचा पण वंश परंपरेनं नाही निवडायचा. राजाला मतदान करायचं, कुणीही व्यक्ती राजा होऊ शकतो आणि लोक ठरवतील त्याला राजा करायचं, त्याचा वंश परंपरेशी संबंध नाही. ही फार मोठी गोष्ट ही रेनेसान्समध्ये उपलब्ध झाली आणि ती जगभर पसरली. त्याच्या अगोदर राजेशाही असायची. धर्म आणि राज्य यांनी फारकत घेतली. त्यांनी सांगितलं की धर्माची संस्था एक वेगळी गोष्ट आहे आणि राज्य ही एक वेगळी गोष्ट आहे. राज्यामध्ये धर्मानं लुडबुड करायचे नाही आणि धर्मामध्ये राज्यानं लुडबुड करायचे नाही, असं तिथं ठराव झाला आणि lokshahi आकाराला आली. याला म्हणायचं रेनेसान्स. आणि रेनेसान्स हे मदर ऑफ डेमोक्रेसी मानलं जातं आणि त्याच्यानंतर जगभर अनेक देशांमध्ये आले.
ज्या पद्धतीनं तुम्ही हा वैश्विक पटलावरच्या लोकशाहीचा संदर्भ सांगितला, पण भारताच्या संदर्भातून जी लोकशाहीची आम्ही रुजवली किंवा आम्हाला जी लोक लोकशाही आम्ही अंगीकारली त्याच्या मागं नेमकं काय भूमिका होती आणि सामाजिक दायित्वावर त्याचा काय प्रभाव पडला?
हा, भारतामध्ये लोकशाही जी आली ना ती स्वातंत्र्य आंदोलनाच्या गर्भातून आलेली आहे. की या देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढाई करणारे जे लोक होते, स्वातंत्र्याच्या अगोदरच त्यांच्या मनामध्ये हे ठरलं गेलेलं होतं की या देशामध्ये लोकशाही राहील. लोकशाही राहील म्हणजे काय, वंश परंपरेनं कुणी राजा राहणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोक ठरवतील तो माणूस राज्यकारभार करेल. अशा पद्धतीची आपल्याला रचना स्वीकारायची हे स्वातंत्र्याच्या अगोदर गांधींच्या नेतृत्वामध्ये स्वीकारलं गेलेलं होतं. पण त्याच्यानंतर भारतामध्ये जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला पाचशे राजे होते, संस्थानं होती त्यांची, आणि यांचं विलिनीकरण हे एक मोठं चॅलेंज होतं.
संस्थान.
अख्खा देश आपला जो आज देशाचा नकाशा आहे तसा देशाचा नकाशा स्वातंत्र्याच्या अगोदर नव्हता, तो इंग्रजांनी केला, पण इंग्रजांनी सुद्धा ते संस्थानं कायम ठेवलेली होती. संस्थानांचा आपला आपला एक नकाशा होता, आपल्याकडे निजाम होता इथं. तर ही सगळी संस्थानं आणि राजेशाही तिथली बरखास्त करायची हे मोठं चॅलेंज होतं. आणि ते चॅलेंज सरदार वल्लभभाई पटेल त्यावेळेला गृहमंत्री होते, नेहरू पंतप्रधान होते, तर या सगळ्या लोकांनी सगळ्यांना एकत्र केलं. जे लोक विश्वासानं गुढी गुलाबीनं ऍक्सेप्ट केलं त्यांनी की हो आम्ही भारतात सामील होतो म्हणले, तर त्यांचा काही प्रश्न नाही. पण निजामसारखे आडमुठे लोकही होते की जे नाही म्हणत होते, तर त्यांना त्यासाठी आपल्याला कारवाई करावी करावी लागली. ही कारवाई केल्यानंतर आपला जो देश तयार झाला त्या देशाला पहिल्यांदा घटना आली. लक्षात घ्या बरं का, घटना काय असते? घटना अशी असते बरं का की त्याच्यामध्ये सरकारनं जनतेला दिलेला शब्द असतो तो. बघा, सरकारकडं हत्यार आहेत, सरकारकडं पैसा आहे, सरकारकडं सैन्य आहे, तर त्यांनी जबाबदारीनं वागणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून त्यांनी सांगायचं की हेच कायद्याची चौकट आम्ही पालन करणार आहोत. म्हणून घटना, लिखित घटना जी असते तो असतो जनतेला सत्तेनं दिलेला शब्द म्हणजे घटना. ही घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकर आणि इतर लोकांनी, तर त्या घटनेमध्ये लोकशाहीचा पाया रचला गेला. लोकशाहीचा पाया म्हणजे काय, तर एका माणसाला एक मत, एका माणसाला एक मत देणं. बघा लक्षात घ्या बरं का, हे फार मोठं तत्व आहे याच्यामध्ये.
युरोपमध्ये, इंग्लंडमध्ये तो त्यावेळेला स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता, तो नंतर मिळाला. भारतामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला व्यक्ती म्हणून स्त्रीला मानण्यात आलं आणि तिलाही एक मत दिलं. आता घटनेमध्ये मत दिलं एकाला एक, पण आमच्याकडे प्रत्यक्षामध्ये काय होतंय, एकाचं एक मत राहत नाही, ते झुंडीचं मत होतं, ते गटाचं मत होतं, ते समूहाचं मत होतं, एका व्यक्तीचं मत राहत नाही. हे दुर्दैव आहे आपल्या लोकशाहीचं, परंतु त्याच्यावर मी येणार आहे पुढे. पण आपल्या देशाच्या लोकशाहीचा पाया हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये रचला गेला, देशभक्तांनी तो रचला, त्याच्यानंतर संविधानाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि गेली सत्तर वर्ष आपण त्या पद्धतीमध्ये पुढे पुढे वाटचाल करीत आहोत.
म्हणजे नागरिकशास्त्राचा जो मूळ सिद्धांत आहे, नागरिक म्हणजे देश आणि देश म्हणजे नागरिक, पण नागरिकांसाठी ज्या पद्धतीचं लोकशाहीची भूमिका आज आम्हाला अनुभवायला मिळते किंवा ज्या पद्धतीनं आज ज्या परिस्थित्या निर्माण झालेल्या आहेत की लोकशाहीच्या संदर्भातून राजकारणाच्या माध्यमातून, ते नेमकं या संभ्रमामध्ये जनतेनं जनतेची भूमिका नेमकी काय आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आता ज्या पद्धतीने म्हणलात की सामाजिक परिस्थितीमध्ये मूळ जो विषय आहे तो जनतेचा आहे, म्हणजे व्यक्तीचा आहे, आणि व्यक्तीपासून जी झुंडशाहीकडे परावर्तित झालेला विषय म्हणजेच आज जी परिस्थिती होते ही समकक्ष आहे का, हाच मोठा सगळ्यात मोठा संभ्रम आहे.
बिलकुल बरोबर, तुम्ही योग्य प्रश्न विचारलेला आहे. काय झालंय माहिती आहे का, की सगळ्यात मोठी चिंता अशी आहे की ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या पदावर सत्तेमध्ये लोक जात आहेत, ते लोक पाहिल्यानंतर असं लक्षात यायला लागलं की आपल्या लेकरांचं भविष्य काय, या या राज्यव्यवस्थेमध्ये आपली मुलं टिकू शकतात का. नंबर एक, तुम्ही बघा टी व्हीवर ज्या झडपा चाललेल्या असतात त्या म्हणजे डुकरं एकमेकाशी झुंजत आहेत असं चित्र ते तयार होते, इतकी घाणेरडी गोष्ट ते करतायत, म्हणजे गटारामध्ये असल्यासारखं वाटायला लागतं. तर हे का झालं ह्याचा विचार आपल्याला करायला लागेल. नंबर दोन, जे सत्तेमध्ये जातात ते गबर होतात. म्हणजे मी कोणत्याही लोकप्रतिनिधीचं मूल्यमापन दोन गोष्टीवर करतो. पहिली गोष्ट अशी की जो ते बाहेर बोलतो ते सभागृहात बोलतो का नाही, का बाहेर एक भाषण करायचं आणि सभागृहात जाऊन दुसरंच भाषण करायचं. म्हणजे उदाहरणार्थ की आम्ही कर्जमाफी करणार, बाहेर जाहीर सभेमध्ये निवडणुकीच्या बोलायचं, जाहीरनाम्यामध्येही लिहायचं आणि सभागृहामध्ये गेल्यानंतर त्याच्याबद्दल मौन बाळगायचं, हे ही अप्रामाणिकपणा आहे. तिसरी दुसरी गोष्ट जी मी मोजतो ती अशी आहे की तुम्ही सत्तेत गेल्यानंतर तुमच्या संपत्तीत वाढ झाली का घट झाली.
तुम्ही समाजसेवेसाठी चाललात ना का पैसे कमवायला चाललात? तर दिसतंय असं की जो जो लोकप्रतिनिधी होतो तो गब्बर होतो, पैसेच पैसे त्याच्याकडे येतात. तुम्हाला सांगतो ना, हे लोक आमदाराच्या पगारावर बोलतायत. पगार ही गोष्ट त्यांच्यासाठी फार किरकोळ आहे हो. लाख रुपये दोन लाख रुपये महिन्याला मिळणं ही त्यांच्यासाठी नाही, त्यांना कोटीन मिळतात. मी पाहिलेलं होतं, कायदेशीररित्या पगारीपेक्षा दहा पट जास्त पैसे या लोकांना, आमदारांना आणि खासदारांना मिळत असतात. ह्यांना ते जसं म्हणतात ना, वाघाला रक्ताची चटक लागते, त्या पद्धतीनं या लोकांना आमदारकीची चटक लागते. आणि म्हणून हे लोक काय करतात, हे एकदा निवडून आल्यानंतर पुन्हा निवडून यावं लागेल याच्यासाठी पैशाचं मॅनेजमेंट करायचं आहे म्हणून पैसेच अजून गोळा करत राहतात. तर ही गोष्ट जी आहे ही घातक आहे. भारतीय lokshahi आज संकटाच्या काळातून जात आहे आणि हे मोठं संकट का आलेलं आहे? कारण आमची निवडणूक पद्धत आहे. माझा साधा प्रश्न आहे, मी अनेक ठिकाणी उपस्थित केलेला आहे, एक दिवसातच मतदान का करायचं? तीन दिवस ठेवा, पाच दिवस ठेवा, कशामुळे एक दिवसात मतदान करता? अहो चार पाच दिवस ठेवले मतदानाला तर लोक विचार करून मतदान करतील. आज काय होतंय, भावनेच्या भरावर तो हे मराठा उभा आहे होय, मग आम्ही तर ओबीसी आहेत, आम्ही नाही देत. हे भावनेच्या भरामध्ये एक दिवसाचं मतदान होतं. पण पाच दिवस जर विचार केला की अरे हे काम करतो का ते काम करतो याचा विचार करायला लागते. लोकांनी विचार न करता मतदान करावं यासाठी एक दिवसाची मतदान पद्धती आपल्या देशामध्ये आणली. आता मला सांगा की ज्या माणसाला म्हणजे आता जे निवडून येतात ना, त्याला शब्द मी दिलेला असा आहे की सर्वाधिक मत मिळवणारा माणूस जो निवडून येतो, ही lokshahi नव्हे, ही सर्वाधिक मतशाही आहे. ज्याला सगळ्यात जास्त मतं मिळाली. अहो समजा शंभर मतं आहेत आणि दहा उमेदवार उभे राहिले तर कुणाला पन्नास पडणार आहेत? तर ते सगळे पन्नास टक्क्याच्या आत आहेत. तर पन्नास टक्क्याच्या आत मतदान घेणारा माणूस, याचा अर्थ असा की एकावन्न टक्के लोक त्याच्या विरोधात आहेत. म्हणजे तुम्हाला जर निवडणुकीची पद्धत वापरायची असेल तर तुम्हाला प्राधान्यक्रम, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे सुद्धा शिक्षक मतदारसंघ आहे, पदवीधर मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचा वापर केला जातो ती पद्धती तुम्ही वापरा ना. का नाही वापरत? कारण असं आहे की त्यांना ते सोयीचं नाही, मतांचा बटवारा करायचा. तुम्हाला माहित आहे की अनेक पुढारी स्वतः निवडून यावं यासाठी वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक स्वतःहून उभे करतात, त्यांना स्वतः पैसे देतात, त्यांना प्रचाराला गाड्या देतात आणि तू काहीतरी एक पाचशे मतं हजार मतं तेवढे गठ्ठा काढून घे असं करून स्वतः निवडून येतात.
तर माझं म्हणणं असं आहे की ज्याला पन्नास टक्के मतं पडतील असाच माणूस निवडून येईल. ही पद्धत का नाही स्वीकारली आम्ही? लक्षात घ्या की भारतामध्ये जी निवडणूक पद्धत आली ती इंग्लंडमधून आलेली आहे. इंग्लंडमध्ये लॉर्ड्स होते. लॉर्ड्स म्हणजे जमीनदार. तर जमीनदारांचं जे क्षेत्र असायचं त्या क्षेत्राचा प्रतिनिधी असायचा. आपल्याला ह्याच्या पलीकडे जावं लागेल. मला असं वाटतं की मतदारसंघांच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार करावा लागेल, पण ती आज वेळ नाहीये. आज वेळ कशाची आहे तुम्हाला सांगतो की हे कोण रोखू शकतं? हे रोखण्याचं काम पहिल्यांदा तर निष्पक्ष निवडणूक झाली पाहिजे. निष्पक्ष म्हणजे एकदम कठोरपणे. तो आला होता ना एकदा Seshan, T N Seshan, T N शेषनच्या काळामध्ये कसा धाक होता सगळ्यांवर, तसा धाक असला पाहिजे. तुम्हाला माहित आहे की निवडणुकीच्या मर्यादा आता ज्या आल्यात जिल्हा परिषद आणि नगरपालिकेसाठी काहीतरी पंचवीस पंचवीस लाख रुपये आली. आता पंचवीस लाख रुपये कोण गोरगरीब करा खर्च करणार आहे? निवडणूक मर्यादा आहे बरं का.
बर.
प्रत्यक्षामध्ये ते कोटीच्या वर जातात, बिनहिशोबी जातात, त्यांना काय त्याचा हिशोब ठेवत नाहीत. हा पैशाचा वापर ही एक विषवल्ली आहे आपल्या देशासाठी. आज पाचशे रुपये हजार रुपयावर मत ते विकलं जातं, ती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि अत्यंत घातक गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये ह्या गोष्टीला स्थान नसायला पाहिजे. पण लोक काय विचार करतात, मी ह्याच्यात लोकांना दोष देत नाही, पाचशे रुपये हजार रुपये घेणाऱ्या माणसाला दोष देत नाही मी मी दोष त्या लोकांना देतो जे हे वाटतात. ते विचार काय करतात, चला हा निवडून आला तर काय करणार आहे, पैसेच खाणार आहे की, मग त्याच्याकडचे पैसे आम्ही खाल्ले तर काय वाईट आहे. तुमचं चरित्र काय तयार झालेलं आहे, जनरल जनरल एखादा माणूस चांगला असू शकतो बरं का, मी त्याच्याबद्दल बोलत नाही, पण जनरल चित्र असं आहे की तुम्ही निवडून या आणि पैसे खा. गुत्तेदारीत खात खातात पैसे, परवाने मिळवून देण्यामध्ये पैसे खातात, इव्हन प्रश्न विचारण्यासाठी पैसे खातात, कोणाच्या विरोधामध्ये बदली करायची असेल तर त्याच्या विरोधामध्ये पैसे खातात. असे असंख्य मार्ग आहेत त्यांच्यासाठी पैसे खाण्यासाठी. तर ह्या पैसेच खाणारा माणूस जर असेल तर लोकांनी फुकटात का मतदान करावं असं लोकांना वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे ह्या लोकप्रतिनिधींनी ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे निवडणूक लढवली पाहिजे. हे मला कळतं की तुम्ही एकटे प्रामाणिक राहिले आणि बाकीचा अप्रामाणिक राहिलं तर तुम्हाला त्याचा फटकाच बसणार आहे, पण हा फटका सहन केला पाहिजे, कारण ह्याचं करेक्शन त्याच्याशिवाय होणार नाही. तुम्ही ब मा समजा कार्यकर्ता आहे, मी पाहिलं बरं का अनेक चांगले लोक. आता शरद जोशींची निवडणूक मी बघितली, डिपॉझिट जप्त. शरद जोशी सारख्या माणसाचं डिपॉझिट जप्त का होतं? कारण तो ह्या खेळामध्ये टिकू शकत नाही.
ही निवडणूक आता कार्यकर्त्यांची राहिलेली नाही, गुंड मवाल्यांची झालेली आहे. म्हणून ह्या निवडणुकीला जर कार्यकर्त्यांची निवडणूक करायची, देशाच्या स्वातंत्र्याच्या गर्भातून आलेली lokshahi ती जर टिकवायची असेल तर लोकांनी जबाबदारीने निवडणूक लढवली पाहिजे आणि मतदारांनीही हा प्रश्न विचारला पाहिजे. आज आम्ही काय करू शकतो, मतदारांशीच बोलू शकतो. लोक मैदानात उतरलेले पैलवान आहेत त्यांना तर आम्ही सांगू शकत नाही, ते तर म्हणजे दारू चढवलेला माणूस जसा असतो ना त्याच्याशी चर्चा करून काही उपयोग होत नाही. जे सावध आहेत तेवढ्यांशी बोलायला पाहिजे. तर सामान्य मतदारांनी या मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ही निवडणूक अधिक स्वच्छ होईल याची काळजी घेतली पाहिजे.
हे झालं पोस्टमार्टम आजच्या परिस्थितीचं. पण वास्तविकता जनता सुद्धा या संदर्भात जागरूक आहे का हा प्रश्न तयार होतो. आणि वास्तविक स्वरूपात जनता जर जागरूक असली असती तर यांची एवढी मजल वाढलेली नसती. तर खऱ्या अर्थानं जनतेनं नेमकं याच्यात काय भूमिका ठेवावी आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये जनता काय महत्व याच्यात महत्वाची भूमिका बजावू शकते?
दोन गोष्टी करू शकते जनता बरं का. पहिली गोष्ट तर अशी की पैसे घेणार नाही असा निर्णय करावा. जसा हुंडा घेणार नाही असा निर्णय करतात तसा मतदानासाठी निर्णय करावा. नंबर दोन, लोकांनी चांगला माणूस असेल कोणी ह्या मैदानामध्ये तर त्याची निवड करावी. पैशाच्या बळावर, जातीच्या बळावर ती निवडणूक लढू नये. त्याच्यामध्ये खास करून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्या तुम्ही सगळ्या माणसांना ओळखता, ते तुमच्या अवतीभोवतीचे लोक असतात, कोणी काही परदेशातून आलेला माणूस नसतो, ते तुम्हाला माहीत असतो, त्याची अंडी पिल्ली सगळी माहीत असतात. त्या माणसाचीच निवड करावी जो स्वच्छ चारित्र्याचा आहे, ज्याला समाजाचं आकलन आहे, लोकांचे प्रश्न सोडवू शकतो आणि निष्कलंक राहील, ह्याची ज्याच्याबद्दल आशा वाटत असेल अशा लोकांनाच निवडून दिलं तर कदाचित, कदाचित म्हणतो बरं का, तर कदाचित या निवडणुकीपासून आपल्या लोकशाहीला थोडंसं बळ मिळेल.
सामाजिक परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीनं <clears throat> आज अनेक प्रश्न प्रलंबित राहतात आणि प्रलंबित राहून सुद्धा आम्ही सगळेजण त्या घोड्याला लावलेल्या झापडीप्रमाणे आम्ही आमच्या आकलेला सुद्धा झापड्या लावल्यात. मग ह्या सगळ्या असताना या गोष्टीचा फायदा जनप्रतिनिधींनी उचलणार नाहीत हे कशावर?
काय झालं माहितीये का की जनता जी आहे ना, जनता सजगच असते हो. जनतेचा वापर मजबुरीने केला जातो, त्याला मजबूर करून टाकायचं, त्याला पर्याय काय? आता मला सांगा ना की निवडणुकीमध्ये सगळीच गाढवं उभी राहिली तर ते एका गाढवाला त्यांनी घोडं म्हणावं का? सगळीच गाढवं आहेत बाबा, आता त्याच्यातलाच एक निवडावा लागतो.
सगळेच पक्ष, सगळ्या संघटना, सगळेच नेते जर एकाच छापाचे तयार झालेले असतील तर जनता नाही. मला जनता असहाय्य झालेली आहे, जनता दुबळी झालेली आहे आणि ही चिंतेची बाब आहे की ज्या lokshahi तेव्हाच परिपक्व होते जेव्हा मतदार जागा असतो आणि मतदाराला तर तुम्ही गुंगी दिलेली आहे, कधी जातीची देता, तुम्ही मराठी आहेत म्हणतात, तुम्ही ओबीसी आहेत म्हणतात, तुम्ही मुसलमान आहेत म्हणता, असं म्हणून तुम्ही त्यांना एक नशा देऊन टाकता आणि पुन्हा म्हणता की मतदारांनी जागृत राहावं. ते कसे जागृत? ही नशा कोणी दिली? ज्यांना निवडून यायचं आहे त्या लोकांनी ही नशा दिलेली आहे. तर ह्या नशेतून लोकांनी बाहेर पडावं किंवा तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी त्यासाठी प्रयत्न करावा की लोक या अशा नशेत बहकणार नाहीत, ते नीट सावधपणे मतदान करतील अशी आपण अपेक्षा करावी.
लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो जनता, आणि जनतेच्या संदर्भात आपण बऱ्याचशा गोष्टी मांडल्या, पण आज खऱ्या अर्थानं जी ब्युरोक्रसी आहे, कार्यपालिका आहे, कार्यपालिका याचा गैरफायदा घेताना तुम्हाला वाटत नाही का? ही कार्यपालिका ज्या पद्धतीने आज वर्तन करते किंवा ज्या पद्धतीने आज भारताच्या लोकशाहीमध्ये ह्याची सगळी मुळं बीज पसरलेली आणि सर्वसामान्य माणूस हा नेहमी झगडत राहतो, त्याचे प्रश्न निकाली लागत नाहीत, पण तरीही आम्ही आज या सगळ्या गोष्टीकडे कानाडोळा केलाय आणि जनताही या संदर्भात आजही मौन आहे. मग नेमकं याच्यात भूमिका काय ठेवावी आणि कार्यपालिका कशा पद्धतीने सुदृढ होईल याच्याकडे वाटतं?
एकदम रास्त प्रश्न आहे हा आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे ही. आमच्या देशाचं दुर्दैव असं आहे की आमच्या देशातल्या कायद्यांनी नोकरशाहीला अभय दिलेलं आहे. ही मस्तवाल झालेली नोकरशाही जी आज दिसते ना, कारण त्याला संरक्षण आहे, तीनशे त्रेपन्न आहे. म्हणजे माझ्या कामात कुणी अडथळा आणला तर आणू जा, कारण मी सामान्य नागरिक आहे. सरकारी नोकऱ्याच्या कामात अडथळा आणला की तीनशे त्रेपन्न तुमच्या विरुद्ध लागणार आहे, तुम्हाला अटक होऊ शकते बरं का, म्हणजे त्याच्यात कॉग्निजेबल ऑफेन्स झालेला आहे तो, तर त्याला तुम्ही अटक करू शकता. हे असे संरक्षण वेगवेगळे वेगवेगळ्या कायद्यांमध्ये ते संरक्षण दिलेले आहेत. ही नोकरशाही उगीच मस्तवाल झालेली नाही, तर ह्यांना कायद्याचा आधार मिळालेला आहे. की बघा ना, शेतकऱ्यांनी मरावं आणि नोकरशाहीने मजा करावी, वा रे वा. आणि आज जी सगळी ओढ लागली ना एमपीएससी युपीएससीची पोरं दिसतात ना, त्याचं मुख्य कारण हे आहे की तिथं गेलं की अभय, पैसे खायला मिळतं आणि कोणी केस वाकडा करू शकत नाही. इतकी सोय दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये नाही. नोकरशाही ही नोकरशाही असली पाहिजे, ती साहेबशाही असता कामा नये. ही पण आमची नोकरशाही आता साहेबशाही झालेली आहे, त्यामुळे ही मस्तवा झालेली आहे. त्याच्यात कायद्यामध्ये आमचे काही प्रॉब्लेम झालेले आहेत, ते कायद्या आता उदाहरणार्थ असं आहे की काय ते सरकारी कर्मचाऱ्याला एक संरक्षण आहे, त्याला काढता येत नाही.
काढता येत नाही म्हणजे तो बिनफिकरच झाला. म्हणजे दुसऱ्या प्रकारच्या नोकरशाहीमध्ये तर खूप दिसतंय ते, त्याच्या कामाचं मूल्यांकनाची काही सोय नाही आहे. तुम्ही लाथ मारू शकाल, कामावरून काढून टाकू शकतात, या भीतीपोटी लोक काम करत राहतील. आज ती भीतीच नाही त्यांना. जॉब सिक्युरिटी ऍक्ट त्याचं नाव आहे. जॉब सिक्युरिटी ऍक्टमुळं नोकरशाही इतकी मस्त झाली की आमचं काही वाकडच करू शकत नाही तुम्ही. म्हणून ह्या कायद्यांच्या बाबतीमध्ये एक अवेअरनेस आणणं अत्यंत गरज आहे. मला स्वतःला असं वाटतं की आमच्या नोकरशाहीला आवाजवी महत्त्व दिलेलं आहे आणि ते महत्त्व अत्यंत घातक आहे. चांगल्या देशांमध्ये, समृद्ध देशामध्ये नोकरशाही अत्यंत कमी असते. आमच्याकडे तर नोकऱ्याच पाहिजेत आम्हाला. आरक्षण कशासाठी पाहिजे? नोकऱ्या द्या म्हणून. अरे नोकऱ्या नका वाढवू. ज्या नोकऱ्यांना तुम्ही केलेलं आहे ते उरावर बसलेले आहेत, त्यांना आपल्या छातीवरून बाजूला काढा, त्यांचे अधिकार कमी करा आणि त्यांना सेवकासारखं काम करण्यासाठी भाग पाडा. ही गोष्ट केल्याशिवाय मला असं वाटतं की आमची नोकरशाही दुरुस्त होणार नाही, बोलून प्रश्न सुटणार नाही. हे कायदेच बदलावे लागतील. जॉब सिक्युरिटी ऍक्ट तीनशे त्रेपन्न या गोष्टी तर ठळक दिसणाऱ्या आपल्याला गोष्टी आहेत.
म्हणजे <clears throat> सामाजिक परिस्थितीमध्ये सगळ्याकडून आव्हान आहे, पण ह्याच्यात जी जनता आहे ती उसासारखी पिळल्या चालली, ती भले राजकारणी असो, कार्यपालिका असो किंवा मग बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, पण या सगळ्यातून आपल्याला आशेचा किरण काय दिसतो?
यस, सगळ्या मीडिया सुद्धा बरं का, म्हणजे आशेचा किरण तिथं सुद्धा नाही. आज अशी परिस्थिती आलेली आहे की मीडिया सुद्धा सामान्य, अरे ज्याला वाचा नाही त्याचे तू शब्द हो, असं मीडियाबद्दल सांगितलं जायचं. आज मीडिया सुद्धा त्यांची वाचा होत नाही. त्यांना त्यांचं बोलणं मुकेपण जे आहे ते मुकेपणच राहतं, त्याला शब्दच फुटू देत नाहीत हे लोक. म्हणजे चौथा स्तंभ ज्याला म्हटलं गेलेलं आहे तो चौथा स्तंभ सुद्धा आता सामान्य जनतेच्या बाजून नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आत्महत्या करायला शेतकरी, आणि त्या शेतकऱ्याचं तर काहीच नाही. लोकांना सगळे दुसरेच प्रश्न प्रश्न पडलेले आहेत. ह्या शेतकऱ्याच्या बाजूला कोण उभं राहील? मीडियामध्ये कोण उभं राहतं का? माझा स्वतःचा गेल्या दहा पंधरा वर्षाचा अनुभव असा आहे की मूलभूत गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. तुम्हाला सांगतो, सगळ्यांना वरवरचं पाहिजे. आणि आज गाळ वर आलेला आहे. हा गाळ वर येण्याचा काळ आहे बरं का. राजकारणात असो, साहित्यात असो, पत्रकारितेत असो की कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, हे गाळ सगळा वर आलेला आहे. या काळाला काही काळ थांबावं लागेल. अशी परिस्थिती अमेरिकेमध्ये सुद्धा एकेकाळी आलेली होती. ती कालांतरानं बसला गाळ आणि नितळ पाणी वर आलं. आपण तीच आशा करूया की हे सगळं गाळ बसेल आणि नितळ पाणी वर येईल.
सर नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.